नमस्कार, आपण पाहत आहात Unique Goa.
हर हर. ह्या कुंकळी ह्या धारातीर्थार एका मुद्दाम हांव धारातीर्थ म्हणटा. आमचे तीर्थक्षेत्र आसता न्ही, तशें हे भारतांतलें धारातीर्थ आसा की 500 वर्सां पयलीं परकीय आक्रमका विरुद्ध हो एक गांव उबो रावला आनी ते परकीय आक्रमक सादे सुदे नसले, ते अख्ख्या जगाच्या हेज्यार आपले गाजयताले. अशा पोर्तुगीजां विरुद्ध एक गांव उबे रावपाचें धाडस करता आनी त्या धाडसान आपण कितले शहीद जाता ह्याची पर्वा करिनासतना असो हो गांव. ह्या गांवचो इतिहास इतलो व्हड आसा की हे 16 विरांनी शहीद जाल्या उपरांत सुद्दां हो गांव शांत बसून ना. फाटल्या फावटच ज्या जुलय म्हयन्यान म्हाका जेन्ना प्रोग्रामाक आपयले तेन्ना हांवें सगळें डॉक्युमेंटेशन शिवाय, कारण हे कुंकळी गांव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शान पावन झालेले आसा, संभाजी महाराजांच्या पदस्पर्शान पावन झालेले आसा. ह्या कुंकळी गांवांत जेन्ना शिवाजी महाराजांनी हे केला तेव्हा कुंकळकारान, संभाजी महाराजांनी जेन्ना पोर्तुगेजान आक्रमण केला, कुंकळकारान आनी असोळणेकारान संभाजी महाराज साथ दिलेली आसा. असो गांव अशें जायत उतले आसा. म्हाका खबर हांव हांगा कितें व्याख्यान दिवपाक येना, हांवें सांगलां की म्हाज्या कडेन खूब हें आसा, हांव रातभर उलयतलो. लायता की शिवाजी महाराज आनी गोवा, हांव सदांच सांगता की शिवाजी महाराज आनी गोव्याचे कितले नाते आसा की जो शिवाजी महाराजांच्या कार्याचो परिणाम अख्ख्या भारतवर्षार झालेलो आसा आनी तो कार्याचो सारको फरक जर पळयत जाल्यार तो हांगा आमच्या गोंयान दिसता. हांगा सगळे जमलेले आसा. हांव खरेंच परत परत म्हणटा की उदय भेंब्रेंक आमी धन्यवाद म्हणपाचे की ताणें सगळें पेटून घातलां की इतिहास कितें आसा. शिवाजी महाराज म्हणटा शिवशाही खंय आसा हांगा पळया. सन 1663 मेच्या अखेरीस शिवाजी कुडाळहून वेंगुर्ले येथे गेला. त्याच्या भीतीने डिचोली, भतग्राम, साखळीचे आदिलशाहचे हवालदार पळून गेले आणि तो भाग शिवाजी महाराजांच्या शिवशाहीचो झाला. 16 मे 1675 मेच्या सुमारास शिवाजीने फोंडा किल्ला जिंकून घेतला. फोंड्याचा किल्ला शिवाजीने जी घेतल्यामुळे मराठ्यांच्या अंमलाखाली अंत्रुज, अष्टागार, हेमाड मारसे, बाळी, चंद्रवाड, काकोडे, आताचे फोंडे, सांगे, केपे, काणकोण हे महाल आले. शिवशाही ज्या बुकाच्या हातीन घेवन फाटल्या ते बूक हातीन घेवन उलयला फट शिवशाही खंय आसा.
शिवाजी महाराजांनी हांगा धर्मांतराक कितें केलां? शिवाजी महाराजांनी 19 नोव्हेंबर सन 1667 सालान ज्या खातीर जी स्वारी केली की बार्देशकारांक एक हुकूम काडलेलो तेन्ना थोडे उरलेले हिंदू की जे आपले धर्मांतर वाचयले की तांकां जे धर्मांतर करपाचें नाल्यार बार्देशांतल्यान वचपाचें. शिवाजी महाराजांनी ह्या पोर्तुगीजांवर हो आक्रमण करपी राजकारण आनी धर्मकारण ह्याच्या खातीर जाब विचारपी हो भारतांतलो पयलो राजा पोर्तुगीजांवर आक्रमण करपी ह्या जाब विचारपी त्या हेच्यान त्या टायमार हांगाचो इंग्रज प्रतिनिधी कितें म्हणटा हे सारकें त्या पोर्तुगीज मराठा हेज्यानय दिलेलें आसा आनी इंग्रजांच्या फॅक्टरी रेकॉर्डान हें पत्र आसा. गोव्याच्या व्हाईसरायने रोमन कॅथलिकाचा धर्म वगळून इतर धर्माच्या माणसांना हद्दपारीचा हुकूम काढल्यामुळे अत्यंत क्रुद्ध होऊन शिवाजीने गोव्यानजीक बार्देच्या सरहद्दीवर स्वारी केली. तेथील 4 पादरी लोकांना स्वधर्माव्यतिरिक्त इतरांचा प्राणनाश करण्याचा सल्ला दिला होता. त्यांना स्वतः शिवाजीचा मराठा धर्म स्वीकारल्याचा नाकारल्यामुळे शिवाजीने यांचा शिरच्छेद केला. यामुळे घाबरून जाऊन व्हाईसरायने आपला क्रूर व कडक हुकूम हा पाठीमागे घेतला. समकालीन शिवाजी महाराजांनी जी स्वारी केल्या उपरांत गोंयानच असलेल्या इंग्रजान हे जे बरयलेलें आसा अवघ्या 11 दिसां भितर समकालीन पुरावो आसा. हे सगळे आसून सुद्दां ह्या लोकांक शिवाजी महाराजांची शिवाजी नांवाची आडखळ कित्याक जाता? शिवाजी महाराज म्हणटात की शिवाजी महाराजांनी एक फ्रेंड आसले, त्यांची मैत्री आशिल्ली, ते वयल्या वयर करताले. कितलेशीं पत्रां आसात की शिवाजी महाराजांक पोर्तुगीजांक धांवडपाचे आसले हेची कितलीशीं उदाहरणां आसात. खूब कितें आसा, हांव खूब सांगपाक बसल्यार खूब येता. फुडलें शिवाजी महाराजांचे नौदल पण शिवाजी महाराजांनी मदत मागल्या. शिवाजी महाराजांनी हा पोर्तुगीज मेस्ताक त्या आपयलेले, पण तो पोर्तुगीज गव्हर्मेंटचो तो एम्प्लॉय नासलो, तो कॉन्ट्रॅक्टर आशिल्लो. तेज्या कडल्यान शिवाजी महाराजांनी हें केला. त्या लुई लायता वेग अशाक पोर्तुगीज गव्हर्नरनी जे पत्र पाठोवन ताका थंयच्यान गपचूप धाडून हें केला, तरी सुद्दां शिवाजी महाराजांनी आपलें नौदल पूर्ण केलां. शिवाजी महाराजांच्या नौदलान कोणाच्या जिवार असले तर हे कोकणपट्टीतल्या कोकणी मनशांच्या जिवार, भंडारी, कोळी, खारवी, हांगाचे स्थानीक दालदी मुसलमान, कुळवाडी सगळ्यांच्या हेज्यार शिवाजी महाराजांचे नौदल आशिल्ले. ह्या सगळ्या भारतीय नौदलाचो संस्थापक ज्या टायमार पोर्तुगीज अख्ख्या संवसाराचे आपण ह्या दर्या वयले बादशाह समजता आसतना ह्या आमच्या राजान आमच्या भारतीय नौदलाची स्थापना केलेली आसा. फुडले खूब लढाया जाल्या, खूब कितें हो इतिहास आसा.
शिवाजी महाराजान पोर्तुगीजांक हांगा धांवडून जावपाचे जायते प्रयत्न केलेले आसात. एक आयज आमी जाका सर्जिकल स्ट्रायक म्हणटा की गुप्तचर सैनिकांची जी मोहीम आसता ती सुद्दां शिवाजी महाराजांनी एकदां केली, तेज्यान यश येवंक ना. तेज्या उपरांत शिवाजी महाराजांनी सप्तकोटेश्वराचो जो हे केलेलो आसा पुनर्निर्माण, ते सुद्दां खूब व्हडलो इतिहास आसा. बार्देश मोहीम ते जायते कितें उलयता, आतां खूब कडलो इतिहास जाय एक फावट केन्ना तुमकां हे सगळे खोलायन हांव सगळो इतिहास सांगू शकता, खूब तरे फुडें आसा हे. सप्तकोटेश्वराचें पुनर्निर्माण, सप्तकोटेश्वरच्या दारान शिवाजी महाराजांचे जे शिलालेख की जे स्टोन इन्स्क्रिप्शन दोनच जाग्यार आसा, एक रायगडावर आसा आनी एक गोंयान आमच्या सप्तकोटेश्वराच्या दारान आसा. त्यान स्पश्टपणान लिहिलेलं आसा, शके 1590 किलक काब्दे कार्तिक कृष्ण पंचम्या श्री शिवाजी शिवराजाज्ञा देवालयस्य प्रारंभ. शिवाजी महाराजांच्या हे वाचपाक येईना, जायती बुकां वाचल्यात, थंय वचून पळयात. म्हणजे शिवाजी महाराजांनी सप्तकोटेश्वरच कित्याक पुनर्निर्माण केला? त्या टायमार जायती मंदिरां पोर्तुगीजांनी मोडून हे केलेली आसली, ती त्या वाटेन आसली. हे आमच्या कदंब राजांचे कुलदैवत, कदंबांच्या ताम्रपटान सगळ्या हेज्यान ह्या सप्तकोटेश्वरा श्री सप्तकोटेश्वर लब्ध वरद प्रसाद असो त्याचा जो मान सन्मान येता त्या राजदैवात शिवाजी महाराजांनी राजाश्रय दिलो. हो राजाश्रय दिल्या खातीर ह्या लोकांक, आमच्या हांगा गोंयच्या लोकांक कळ्ळें की आमच्या ह्या सगळ्या मोडलेल्या राजदैवताक राजाश्रय दिवपी हो राजा हो आमच्या मदीं आतां आसा. हेज्या खातीर शिवाजी महाराजांनी सप्तकोटेश्वर हे केला. फुडें सगळो हो इतिहास बदललेलो आसा. फोंडा मोहिमेचे आसा, फोंडा मोहिमेन सुद्दां शिवाजी महाराजांनी फोंडा जिखून घेतलेले आसा, तेजो व्हडलो इतिहास आसा. ह्या बार्देसचे हो जो तह आसा त्या हेज्यानूय खूब कितें उलोवपाचें आसा की शिवाजी महाराजांनी ज्या तरेन हे ज्या सगळे अटी आसा की हेजेर खंय शिवाजी महाराज हारलो, गव्हर्नरान आपल्या त्या राशोलच्या एका बरयलेलें आसा आनी एका टायमाक म्हणटा गव्हर्नरच म्हणटा की आमचे जे कैदी ते घेवन गेला ते आमकां परत परत दी. त्या हेज्यान सगळे शिवाजी महाराजांचे हे आसा की शिवाजी महाराजांनी कितें केलेलें आसा. हे शिवाजी महाराजां हांव सांगला की पयलीं की ही शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शान पावन जालेली भूमी आसा. 30 एप्रील 1695 ह्या वाटेन फोंडा जिखपाची लढाई चालू आसली, त्याच टायमार पोर्तुगीजांचो पाठलाग करत शिवाजी महाराजांचो सैन्य हांगा कुंकळी पावलेलें. कुंकळी खंय तांचो मुक्काम आसलो हे सगळे संदर्भा सहीत पोर्तुगीजांच्या डॉक्युमेंटा मदले आमकां मेळटा.
रणमस्त शिवाजीचा रण शिवाजी रणमस्तकाचा पाठलाग करत कुंकळी गावात शिरला. त्याने काही घरांची लूट केली. सांप्रत सैन्याचा तळ कुंकळी गावातील चांभार वाटात आहे. म्हणजे स्वतः शिवाजी महाराज त्या आदिलशाह आणि पोर्तुगीजांचा पाठलाग करत शिवाजी महाराज इथं कुंकळी येयल्याची नोंद मिळता ही आमच्या पोर्तुगीज दप्तरात. शिवाजी महाराजांच्या आज्ञेन शिवाजी महाराजांचे राज्य कितें आसलें की हांगा लोकांक आमचें कळना. त्या टायमाक जो आमचो गोंयचो राजकीय नकाशा कसो आसलो, शिवाजी महाराजांच्या टायमार बार्देस, तिसवाडी, साश्ट आमी तेजो आयचो एक मुरगांव इतलोच भाग पोर्तुगीजांच्या ताब्यान आसलो. कुंकळीचो हो फुडें तो बाळ्ळी गांव आसा तो शिवाजी महाराजांच्या राज्याचो भाग आशिल्लो. कित्याक तुमकां पळयता की तुमची कुलदैवता सुद्दां ते बाळ्ळी फुडें फातर्प्यान आसा. हे सगळे शिवाजी महाराजांच्या राज्यान फुडें हे सगळे देवच्या फुडें ते सुरक्षीत जालेले आसात. थंयचो बाळ्ळीच्या हवालदारान शिवाजी महाराजांच्या आज्ञेन बेतूल हांगा जो गड बांदलेलो आसा, बेतूलचो किल्लो बांदलेलो आसा, तेजे सुद्दां ओरिजिनल डॉक्युमेंट हे आमच्या गोवा आर्कायव्जान आसा. गोंयचे तुमचे हांगाचे काणकोणचे इतिहास संशोधक स. श. देसायन शिवशाही पोर्तुगीज कागदपत्रान हे सगळे डॉक्युमेंट पब्लिश केलेले आसा, तेजे मराठी लिप्यांतर केलेले आसा, मराठी ट्रान्सलेट केलेले आसा. हो बेतूलचा किल्लो आनी ह्या बेतूलच्या किल्ल्या वयली तोप पळयत जाल्यार त्या पत्रान पोर्तुगीजांनी जे भंय उक्तायलेले आसा ते कितले खरे आसा की फुडें जो मोबार हो भाग आसा, साश्टीचो भाग आसा, हो पोर्तुगीजांचो भाग आसा. त्या खातीर ह्या साळ नदींतल्यान हो जो मडगांव पर्यंत जी तारवां येताली ताका कितले भंय जाताले हे शिवाजी महाराजांनी हांगा हांगा बेतलान किल्लो बांदल्या उपरांत हे जे पत्रान बरयलेले आसा, हे पत्र ज्या तोफेचो हे निशाणा पळयत जाल्यार ते कितले खरे आसा हे कळटा. हे सगळें काय वाचून ना, सगळें पळयलेलें आसा. शिवाजी हा आतां जो इतिहास आसा न्ही, आत्तां सगळ्यांनी सांगला की हो मराठा, मराठा शब्द म्हणजे कितें आसा, मराठा इतिहास म्हणजे कितें आसा. मराठा हय, मराठा एका जातीचें नांव आसाच, ते अभिमानास्पद आसा, परंतु मराठा इतिहास म्हणजे मराठा म्हणजे कितें, जो मेल्या उपरांत मरतकीच जो हटत ना तो मराठा, तो मरहट्ट. मराठा इतिहास हो सगळ्या जातीच्या लोकांचो पराक्रमाचो इतिहास आसा. हेच्यान सगळे तरेचे लोक आसात. जिवा म्हाला सारको एक म्हालो आसा, दलित आसात, ब्राह्मण आसात, शेणवी आसात, सगळे जायते तरेचे लोक आसात. शिवाय ह्या फुडल्या ज्या 18व्या शतकात मराठ्यांच्या इतिहासान खूब कितलेशे गोंयकारांनी उत्तर हिंदुस्थानाच्या मराठ्यांच्या इतिहासात जायतो पराक्रम केलेलो आसा. त्यातलो रामचंद्र मल्हार सुखटणकराचे हे ओरिजिनल मोडी कागदपत्र, मोडी पत्र आसा ते हांगा गोवा आर्कायव्जान. ते कित्या खातीर आसा तर फोंड्याच्या कवळ्याच्या शांतादुर्गेच्या खातीर पत्र आसा. पोर्तुगीज गव्हर्नराक बरयलेलें आसा की ह्या देवस्थानाच्या उत्पन्नाक पोर्तुगीज बाधा हाडटात. ज्या उपरांत फुडें पोर्तुगीजांनी हो नवी काबिजाची ताब्यात घेतल्या उपरांत तेन्ना ह्या रामचंद्र मल्हार सुखटणकर, नारोराम मंत्री रेगे, जिवादादा केरकर, लखबादादा लाड जायत्या ह्या शेणवी विरांनी सुद्दां मराठा साम्राज्या खातीर आपली तलवार हे केलेली आसा, लढलेले आसात. महादजी शिंद्यांचे सगळे कारभारी जे शेणवी कारभारी असले ते सगळे गोवा आणि सिंधुदुर्गातले असले. हो सगळो मराठा इतिहास आसा. हा मराठा इतिहास म्हणजे शेणव्यांचो इतिहास हा शेणवी इतिहास ना, तो सुद्धा मराठा इतिहास आसा. कितलेशे ब्राह्मण आसात, भट आसात, कराडे ब्राह्मण आसात, जायत्या तरेचे लोक आसात. मल्हारराव होळकर, अहिल्यादेवी ह्या धनगर आसात. ह्या सगळ्यांचो इतिहास हो मराठा इतिहास आसा. आमकां मराठा म्हणल्यार सगळ्या खंय अख्ख्या भारतान आमची छाती गर्वान फुलून येता. तो खंयच्याय जातीचो असो, हो मराठा इतिहास हो गोंयच्या हेज्यान तुमकां ह्या मराठा नांवाचो शब्दाचो कितें आडखळ आसा जर तेज्यावर तुमी टिका करा, पण हो इतिहास हो गोंयचो इतिहास आसा, गोंयच्या लोकांचो इतिहास आसा, हांगाच्या भुमीचो इतिहास आसा, हो कित्याक तुमी नायकारता? हो हे करून हे तुमी हेजो हे करता, हो तुमी तुमच्याच पांयार फातर मारून घेता. आनी कुंकळीची भूमी म्हाका खबर आसा की कुंकळकार की जे 1555च्यान जे स्टार्ट केलेले आसा त्यांनी लास्ट पर्यंत हो खूब कितें लढलेले आसात, 400-500 वर्सां लढलेले आसात. आनी ह्याचोच निशेध करपाचें धाडस म्हाका खबर आसलें कुंकळकारच करतले. आनी ह्या कुंकळकाराच्या हेका सगळे गोंयकार येयले, ह्या बद्दल खूब खूब धन्यवाद.
Subscribe, share, like Unique Goa.